डिफिकल्टला इझी आणि बोरिंगला इंटरेस्टिंग बनवूया. चला वॉरियर्स, englishgrammar शिकूया. आफ्टर लॉंग टाईम englishgrammarचा व्हिडिओ मी घेऊन आली आहे. शिक्षक भरतीची जी परीक्षा सुरू आहे किंवा सरळ सेवेच्या ज्या एक्झाम्स होतील आणि त्यासोबतच MPSCच्या ज्या काही आत्ता मुख्य परीक्षा आहेत त्याच्यासाठी महत्त्वाचा असणारा घटक म्हणजे प्रिपोजिशन. आणि या प्रिपोजिशनमध्येच आपलं खूप confusion होतं, कुठलं प्रिपोजिशन कुठे यूज करायचं हे आपल्याला बऱ्याचदा समजत नाही. आणि त्याच्यामध्ये इंग्लिशच्या रूल्समध्ये असणारे Exceptions हे आपल्याला फार त्रासदायक ठरतात. सो आपण ही जी सिरीज आता परत एकदा सुरू करतो, याच्यामध्ये आपण आज प्रिपोजिशन्स पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पण In, on आणि at या प्रिपोजिशन्समध्ये आपला जो काही गोंधळ उडतो तो गोंधळ तुमचा कायमस्वरूपी दूर होणार आहे. सो लेक्चर शेवटपर्यंत पहा. या लेक्चरच्या शेवटी तुमच्यासाठी काही क्वेश्चन्ससुद्धा आहेत, त्या क्वेश्चनचे आन्सर्ससुद्धा तुम्हाला मिळतील लेक्चरनंतर. आणि त्याशिवाय या सगळ्या गोष्टी कशा लक्षात ठेवायच्या त्या अतिशय इझी मेथडने मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा प्रिपोजिशन म्हणजे काय हे आपल्याला माहिती पाहिजे. आपल्याला माहिती की मराठीमध्ये आपण ज्याला शब्दयोगी अव्यय असं म्हणतो, म्हणजे वाक्यामध्ये असणारं नाम आणि सर्वनाम यांचा वाक्यातल्या इतर शब्दांशी असणारा जो संबंध आहे ते दर्शवणारे जे काही शब्द असतात त्यांना आपण शब्दयोगी अव्यय म्हणतो. यालाच इंग्लिशमध्ये जर आपण पाहिलं तर preposition is a word which is used before nouns or pronouns to show its relation with something else. वाक्यामध्ये जे काही इतर शब्द आहेत त्यांच्यासोबत नामाचा आणि सर्वनामाचा संबंध जे दर्शवतात, नाउन आणि प्रोनाउनचं जे रिलेशन आहे ते दर्शवणारे शब्द. पण इंग्लिशमध्ये आपल्याला बऱ्याचदा समजत नाही की कुठे नेमका कुठला शब्द वापरायचा. मग आता आपण जे महत्त्वाचे तीन आज घेतलेले आहेत प्रिपोजिशन, त्याच्यामध्ये In, on आणि at हे तीन आपण अभ्यासणार आहोत, कारण या तिन्हीमध्ये आपलं खूप जास्त confusion होतं. मग आता In, on आणि at हे लिहितानाच मी इथे ट्रायंगलमध्ये लिहिलेलं आहे. त्याचं रिझन हे आहे की ज्यावेळेला आपण वाक्यामध्ये In वापरतो त्याचा अर्थ त्याची व्याप्ती मोठी असते, एखादी मोठी प्लेस, एखादं मोठं ठिकाण आपल्याला दर्शवायचं आहे, किंवा टाईम दर्शवताना पण आपल्याला ज्यावेळेला ब्रॉडर वेमध्ये तो दर्शवायचा असतो त्यावेळेला आपण In असं वापरतो. जर आपण त्याला थोडंसं स्पेसिफिक करत असू, म्हणजे इनपेक्षा थोडंसं स्पेसिफिक, तर त्यावेळेला आपण on वापरतो. आणि अगदी आपण पर्टिक्युलर जे आहे ते जर सांगत असू टाईमच्या बाबतीत तर तिथे आपण at वापरतो. सो ज्यावेळेला मी तुम्हाला एक्सप्लेन करत जाईल विथ एक्झाम्पल्स त्यावेळेला या गोष्टी तुम्हाला आणखी जास्त चांगल्या समजतील. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण इनचा विचार केला तर In आपण कुठे वापरतो? ज्या वेळेला एखादी वस्तू कुठल्या तरी दुसऱ्या वस्तूच्या आतमध्ये आहे, ज्यावेळेला आपण इनसाइड असं दाखवत आहोत, आतमध्ये आहे ती, त्यावेळेला आपण In वापरतो. ठीक आहे. मग जसं की इथे जर आपण पाहिलं तर इनसाइड समथिंग, समजा एखादी वस्तू आहे, आता हा मोबाईल फोन आहे, हा माझ्या हातामध्ये मी पकडला आहे, हा जरी कम्प्लिटली बंदिस्त जागेमध्ये नसेल तरीसुद्धा ज्यावेळेला मी याची पोझिशन सांगेन त्यावेळेला मी म्हणेन the phone is in my hand, तो माझ्या हातामध्ये आहे कारण मी तो पकडलेला आहे. ठीक आहे. सो समथिंग इनसाइड, काहीतरी आतमध्ये आहे हे ज्यावेळेला आपल्याला दाखवायचं असतं. एखादा बॉक्स आहे आणि त्या बॉक्सच्या आतमध्ये एखादी वस्तू आहे किंवा ही रूम आहे, या रूमच्या आतमध्ये मी उभी आहे, सो इन the room, त्यावेळेला आपण इन हे यूज करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेला आपण एक जनरल लोकेशन दाखवत असतो, म्हणजे जसं मी सुरुवातीलाच म्हटलं की आपण मोठ्या ठिकाणाबद्दल बोलत आहोत त्यावेळेला आपण इन वापरतो. जर मी जनरल लोकेशन दाखवत आहे, एखादी सिटी दाखवत आहे की तिथे मी आहे, तर त्यावेळेला आपण इन वापरतो. जसं की I live in Pune, I walk in the park, म्हणजे मी आता पार्कमध्ये चालत आहे पण एक्झॅक्टली कुठे, पार्कच्या आतमध्ये आहे, एक्झॅक्ट लोकेशन माहिती आहे का नाही, पण पार्कमध्ये आहे म्हणजे आतमध्ये आहे, याच्यासाठी आपण इन वापरतो. आणि त्यासोबतच ज्यावेळेला आपल्याला period of time, longer period of time ज्यावेळेला आपल्याला रेफर करायचा असतो त्यावेळेला सुद्धा आपण इन वापरतो. जसं की आपल्याला आपण एखाद्या इयरबद्दल बोलत असो, एखाद्या मंथबद्दल बोलत असो, मॉर्निंगचा कालावधी तसा थोडासा मोठा असतो, सो आपण मॉर्निंगबद्दल बोलतोय पण मॉर्निंगमध्ये पर्टिक्युलर टाईमबद्दल बोलत नाही आहोत, तर तिथे पण आपण इन वापरू. जसं की इथे जर आपण पाहिले एक्झाम्पल तर I shall visit Satara in summer, म्हणजे मी उन्हाळ्यामध्ये भेट देईन. इन समर म्हटलेलं पण एक्झॅक्टली कुठला मंथ किंवा एक्झॅक्टली कुठली वेळ हे रेफर केलेलं नाही आहे इथे. It is very hot in the day. आता ज्यावेळेला मी इन the day म्हणते, होल डे तिथे येतो, संपूर्ण दिवस तिथे येतो, पर्टिक्युलर एक वेळ येते का नाही, म्हणून तिथे आपण इन यूज करतो. ठीक आहे. In the morning, in the afternoon, in a year, in a month, in 1992, म्हणजे ज्यावेळेला आपण इयरबद्दल बोलतोय त्यावेळेला पण आपण इन यूज करू. एखाद्या पर्टिक्युलर मंथबद्दल बोलतोय त्यावेळेला आपण इन अ मंथ आपण यूज करू. त्याच्यानंतर मॉर्निंग, आफ्टरनून, कधी आपण मिड डे म्हणतो तर त्यावेळेला सुद्धा आपण इन यूज करतोय. ठीक आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, आपण ॲट नाईट असं म्हणतो, हे एक्सेप्शन आहे. ठीक आहे. इन the night ही सुद्धा फ्रेज वापरली जाते, बट जनरली ॲट नाईट ज्यावेळेला आपण स्पेसिफिक बोलतोय, नाईटबद्दल बोलतोय तर आपण ॲट नाईट म्हणू, पण आपल्याला त्याच्यामध्ये जर म्हणायचं असेल तर इन the night असं सुद्धा आपण म्हणू शकतो. सो इनच्या बाबतीत जर तुम्हाला डेमधले जे टाईम आहेत तिथे confusion होत असेल तर लक्षात ठेवायला इझी आहे. एक मूवी आहे जान तेरे नाम, त्याच्यामध्ये एक सॉन्ग आहे in the morning, in the morning, in the morning by the sea. So इथे तुम्हाला इन पण लक्षात राहील आणि बाय हे प्रिपोजिशन पण लक्षात राहील. ठीक आहे. So in the morning, in the afternoon, in a year, in a month, in 1992 या पद्धतीने तुम्ही इन लक्षात ठेवू शकता. ठीक आहे. सो इनच्या बाबतीत तीन कंडिशन लक्षात ठेवल्या. ज्यावेळेला आपण पिरियड ऑफ टाईम दाखवतोय, generally longer period of time, त्यावेळेला हे आपण यूज करू. त्याच्यानंतर जनरल लोकेशन असेल, एखादी सिटी दर्शवतोय आपण तिथे किंवा एखादा स्टेट दाखवतोय आपण, ज्यावेळेला मोठ्या स्पेसबद्दल आपण बोलत असू त्यावेळेला आपण In use करू. आणि जर आपण एखादी वस्तू कशाच्या तरी आतमध्ये आहे हे सांगत असू, तिची जी काही स्टेट आहे ती सांगत असू आपण, ती एक्झॅक्टली कुठे सिच्युएटेड आहे हे सांगत असू तर आपण In use करू. ठीक आहे. त्याच्यानंतर येतं on. आता जसं आपण इनसाठी आतमध्ये म्हटलो तसं जर आपल्याला कशाच्या तरी वरती आहे, on the top of something, on the top of surface हे जर आपल्याला सांगायचं असेल तर आपण on वापरतो. ठीक आहे. जसं की हा मोबाईल फोन आहे, तो माझ्या हातावरती आहे आत्ता, आत्ता तो माझ्या हातात नाही आहे, हातावरती आहे. The phone is on my hand, म्हणजे आता हा सरफेसवरती ठेवला आहे तर on my hand झाला. ज्यावेळेला त्याला मी असा पकडेन In my hand झालं. ठीक आहे. हा डिफरन्स आहे, हा तुम्हाला समजून घ्यायचा आहे. So on top of something or surface, the box is on my hand. जसं मी फोनचं सांगितलं की फोन माझ्या हातावरती आहे. The book is on the table. Generally टेबलवरती जर बुक ठेवलेलं असेल तर on the table he phrase आपण म्हणजे खूप वेळा वापरतो ज्यावेळेला आपण इंग्लिश शिकत असतो, प्रिपोजिशन शिकत असतो. त्याच्यानंतर आता आपण पाहिलं की आपण ज्यावेळेला मंथबद्दल बोलतोय, इयरबद्दल बोलतोय त्यावेळेला आपण In वापरलं होतं. पण जर आपण स्पेसिफिक डेबद्दल बोलत असू किंवा स्पेसिफिक डेटबद्दल बोलत असू तर आपण on वापरतो. म्हणजे In September असं मी म्हणू शकते. पण जर मला एखाद्या दिवसाबद्दल बोलायचं आहे, जे काही आपले आठवड्याचे 7 वार आहेत त्याच्याबद्दल जर बोलायचं तर ते तिथे मी on वापरेन. जसं की on Friday, on Monday, on Tuesday अशा पद्धतीने. ठीक आहे. किंवा मी एखाद्या स्पेसिफिक डेटबद्दल बोलत आहे तर तिथे सुद्धा मी on use करेन, जसं की on May 25, ठीक आहे, or on the 25th May असं सुद्धा आपण हे रीड करू शकतो. त्यानंतर on Monday morning, लक्षात घ्या की मी जस्ट मॉर्निंगबद्दल बोलते, then in the morning. पण जर मी मंडे मॉर्निंग म्हणजे मी त्याला आणखी स्पेसिफिक केलं, so on Monday morning असं ते येईल. त्याच्यानंतर आपले जे बॉडी पार्ट्स असतात त्या बॉडी पार्ट्सबद्दल जर आपण बोलत असू, सर्टन बॉडी पार्ट्सबद्दल, तर तिथे सुद्धा आपण on वापरतो. ठीक आहे. जसं की एखाद्या व्यक्तीने जर त्याच्या शरीरावरती टॅटू काढलेला असेल तर आपण on his arms किंवा on her arms असं म्हणतो. जसं की she has tattoo on her arm. ठीक आहे. आपण जे घड्याळ घालतो मनगटावरती, that is also on the wrist असं येतं, हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपण एखादी स्टेट दर्शवत असू, जसं की तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल स्विच ऑन the fan, ठीक आहे, किंवा फॅनच गेल, लाईट असेल तर तिथे पण आपण on म्हणतो. On आणि ऑफमधला जो on आहे तो सुद्धा हा on येईल. ठीक आहे. सो इथे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की आपण ज्यावेळेला on use करतोय त्यावेळेला आपण कुठल्या तरी सरफेसच्या वरती किंवा एखाद्या वस्तूच्या वरती दुसरी वस्तू आहे तिथे आपण on use करू, पण ती सरफेसला अशी चिकटलेली असायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे सरफेसला टच करून असेल त्यावेळेला आपण on वापरतो, अदरवाईज ओव्हर वापरलं जातं. त्याच्यानंतर स्पेसिफिक डेज आणि डेट्सबद्दल बोलत असू, म्हणजे on my birthday असं आपण म्हणतो. सो स्पेसिफिक डेज किंवा डेट्सबद्दल बोलत असू तर आपण on use करतो. जर आपण सर्टन बॉडी पार्ट्सबद्दल बोलत असू की एखाद्या बॉडी पार्टवरती एखादी खूण आहे किंवा एखादी वस्तू आहे याच्याबद्दल आपण बोलत असू, that is on येईल. अँड त्याच्यानंतर स्टेटच्याबद्दल बोलताना पण आपण on वापरतो. त्यानंतर याच्यातलंच जर आणखी आपण एखादं एक्झाम्पल पाहिलं, she will meet me on Monday, म्हणजे ती मंडेला मला भेटेल. ठीक आहे. I congratulate you on your success हे सेंटेन्स MPSCने विचारलेलं आहे एक्झाममध्ये. सो इथे बऱ्याच जणांचं confusion होतं की फॉर your success असं वापरलं जातं बऱ्याच जणांकडून, पण ज्यावेळेला आपण I congratulate असं म्हणतो त्याच्या पुढे on येईल, on your success असं येईल, फॉर your success नाही येत. त्याच्यानंतर पुढचं प्रिपोजिशन येतं at. आता आपण पाहिलं की लार्जर स्पेस आहे तिथे आपण In वापरलेला आहे. त्याच्यानंतर सरफेसला टच करून एखादी गोष्ट आहे किंवा स्पेसिफिक डेज किंवा स्पेसिफिक डेट्स आहेत तिथे आपण on वापरलेला आहे. पण आता ज्यावेळेला आपण In the park म्हटलो त्यावेळेला आपण पार्कमध्ये कुठेही आहोत, पण जर मी पार्कमधल्या एखाद्या स्पेसिफिक पॉईंटबद्दल बोलत असेल, पार्कच्या एंट्रन्सबद्दल बोलत असेल किंवा पार्कमध्ये आतमध्ये एखादी छोटीशी रूम आहे ती त्याच्याबद्दल बोलत असेल तर तिथे मात्र आपण at वापरतो. म्हणजे at या गोष्टींना आणखी स्पेसिफिक बनवत जातं. ठीक आहे, जसं की स्पेसिफिक पॉईंटबद्दल बोलत असू, meet me at the park. आता ज्यावेळेला मी meet me at the park म्हणते याचा अर्थ होतो की पार्कमधल्या एखाद्या विशिष्ट ठिकाणी येऊन मला भेट. ठीक आहे, मग ते तो एंट्रान्स असू शकतो किंवा दुसरा एखादा पॉईंट असू शकतो, बट तो एक स्पेसिफिक पॉईंट असेल. ज्यावेळेला मी In the park म्हणते त्यावेळेला तो पार्कचा पूर्ण एरिया येईल, पार्कच्या आतमधला एरिया येईल. ठीक आहे, सो ॲटला ज्यावेळेला at येतं त्यावेळेला आणखी स्पेसिफिक त्या गोष्टीला केलं जातं, ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची. ठीक आहे, त्यानंतर एक्झॅक्ट पॉईंट ऑफ टाईम ज्यावेळेला आपल्याला बोलायचं असतं, In the morning सकाळी मला भेट, बट एक्झॅक्ट किती किती वाजता हे आपल्याला माहिती नाही. On Tuesday, आता आपण ट्यूजडे मॉर्निंगला भेट म्हणून सांगितलं तर तिथे आपण डे पण सांगितलं, बट एक्झॅक्ट टायमिंग माहिती आहे का नाही. पण जर मला असं म्हणायचं असेल की 9 वाजता भेट, तर मग तिथे आपण at 9 AM असं म्हणून, at 9 o'clock असं म्हणू. ठीक आहे, सो at जे आहे टाईमला सुद्धा आणखी स्पेसिफिक करतं. म्हणजे जे मी सुरुवातीला एक ट्रायंगल तुम्हाला दाखवलेला होता त्या ट्रायंगलमध्ये जे आपण पाहिलेलं होतं की In थोडं ब्रॉडर आहे, त्याच्यापेक्षा on थोडंसं कमी स्पेसमध्ये येईल आणि at म्हटलं की अगदी स्पेसिफिक ती गोष्ट येईल. ठीक आहे, मग आता आपण ॲटचे जर आणखी काही एक्झाम्पल पाहिले तर जसं exact point of time at 4 PM, at 5 o'clock, at 6, at night. At night वापरलं जातं, In the night पण वापरलं जातं, बट ॲट नाईट हे मॅक्झिमम टाईम वापरलं जातं. आता In the night केव्हा वापरलं जाईल, जसं की जे काही कालदर्शक शब्द आहेत त्याच्यामध्ये जर आपण निश्चित सकाळ, निश्चित संध्याकाळ किंवा निश्चित रात्र असा या अर्थाने जर आपण द वापरत असू तर तिथे मात्र आपण In वापरू, जसं की In the night, ठीक आहे, In the morning या पद्धतीने. पण जर समजा कालदर्शक शब्दांपूर्वी कुठल्याही प्रकारे सकाळ, दुपार, संध्याकाळ असा उल्लेख जर आपल्याला फक्त करायचा असेल तर तिथे ॲट वापरलं जाईल. त्याच्यानंतर एखादा स्पेसिफिक इव्हेंट जर आपल्याला सांगायचं असेल, I am at the shoot, तर तिथे सुद्धा ॲट हे प्रिपोजिशन वापरलं जातं. सो ॲट कुठे कुठे वापरलं जातं, ज्यावेळेला आपण स्पेसिफिक पॉईंट सांगत आहोत, ज्यावेळेला आपण एक्झॅक्ट पॉईंट ऑफ टाईम सांगत आहोत आणि ज्यावेळेला आपण स्पेसिफिक इव्हेंटबद्दल बोलत आहोत. We had a grand party at 9 PM, at 9 PM on 31st March. ठीक आहे, सो इथे ॲट आणि on हे दोन्ही प्रिपोजिशन्स आलेले आहेत. सो तुमचं जे काही confusion in, at, on याच्यामध्ये होत असेल ते आता थोडंफार कमी झालेलं असेल. मग आता तुम्हाला In, on आणि ॲटशी रिलेटेड काही एक्झाम्पल्स मी देत आहे, ज्यांना लगेच म्हणजे जे लाईव्ह पाहत आहेत त्यांनी लगेच त्याचे आन्सर्स द्यायचे आहेत कमेंटमध्ये, आणि जे नंतर सेशन पाहत असतील त्यांनी त्यावेळेला कमेंट बॉक्समध्ये त्याचे आन्सर्स द्यायचे आहेत. आता इथे तुम्हाला मी फक्त क्वेश्चन्स देत आहे, याचे आन्सर्स तुम्हाला कुठे मिळतील तर हे सगळे आन्सर्स आपला टेलिग्राम चॅनल आहे वॉरियर ऑफिसर म्हणून, @WarriorOfficer असं सर्च करायचं टेलिग्रामवरती, तिथे तुम्हाला हे क्वेश्चन आणि त्याचे आन्सर हे मिळून जातील. सो तिथून तुम्ही तुमचे किती आन्सर्स करेक्ट आलेले आहेत हे चेक करू शकता. सो आपण क्वेश्चन्स पाहूयात. Fill in the blanks with the correct prepositions of time. इथे टाईमच्या संदर्भात आपण In, on आणि ॲट वापरत आहोत. सो तुम्हाला मी टाईमच्या बाबतीत सांगितलं की In कधी, on कधी आणि ॲट कधी. So the parents teacher meeting is dash dash 10 AM. So इथे तुम्हाला कुठलं वापरायचं तुम्हाला कळालं असेल, कारण इथे आपण स्पेसिफिक पॉईंटबद्दल बोलत आहोत. I do not have any classes dash dash Sunday. Again आपण डेबद्दल बोलत आहोत, सो डे आणि डेट असेल तर आपण कुठलं प्रिपोजिशन वापरतो याबद्दल मी तुम्हाला सांगितलं. This year it started to snow dash dash November. आपण मंथबद्दल बोलतोय, याच्याबद्दल पण आपण बोललोय लेक्चरमध्ये. Yasmin's birthday is dash dash 31st December. मी ज्यावेळेला टीच करत होते त्याच वेळेला मी म्हटलं on my birthday.
डेट्स आणि डेट्ससाठी सुद्धा सांगितलं की कुठलं प्रिपोजिशन यूज करायचं. तुम्ही तुमच्या प्रश्नांची उत्तरं पटपट कमेंटमध्ये द्यायला सुरुवात करा. त्यानंतर फिफ्थ क्वेश्चन आहे, the stars twinkle brightly dash dash night. आता अगेन नाईटच्या बाबतीत ॲट नाईट आणि इन the night हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. इथे तुम्हाला क्वेश्चनमध्ये टाईम विचारला आहे, इथे तुम्हाला नाईट दिले, तुम्ही कुठलं प्रिपोजिशन वापरताय हे मला चेक करायचं आहे की तुम्ही लेक्चर किती केअरफुली पाहिलेलं आहे. Then sixth question आहे, I will meet you dash dash Thursday. आता इथे मी डे दिलेला आहे, थर्सडेला भेटू. जर मी इथे म्हटलं असतं पार्क, the park, तर कुठलं आलं असतं ते पण तुम्ही सांगायला हवं. The principal is not present dash dash the moment. इथे अगेन आपण स्टेट्सबद्दल बोललो होतो, तर त्याच्यानुसार हे यायला पाहिजे. My mother will come back dash dash minutes. Next question आहे, Dimple will visit her grandmother dash dash March. Month आलेला आहे, सो कधी कुठलं प्रिपोजिशन येईल ते कमेंटमध्ये सांगा. क्वेश्चन नंबर आणि त्याच्यासमोर आन्सर द्या. Then dash dash 1857 the sepoy mutiny took place. Again इथे इयर दिलेला आहे, ब्रॉडर कन्सेप्ट आहे, ब्रॉडर टाईम पिरियड दिलेला आहे, तर तिथे आपण कुठलं प्रिपोजिशन आहे ते यूज करणार. सो या 10 क्वेश्चन्सचे आन्सर तुम्ही कमेंटमध्ये देणार आहात अँड then तुमचे आन्सर्स बरोबर आहेत की नाही हे तुम्ही चेक कसे करणार आहात, तर आपला टेलिग्राम चॅनल आहे वॉरियर ऑफिसर, तिथे याचे आन्सर्स तुम्हाला मिळून जातील विथ क्वेश्चन्स, क्वेश्चन आणि आन्सर हे दोन्ही तुम्हाला मिळेल. आता याच्यानंतर In, on आणि ॲट हे लक्षात ठेवण्यासाठी ज्यावेळेला आपण टाईमच्या संदर्भाने हे वापरतोय तर कुठल्या ठिकाणी कुठलं प्रिपोजिशन येतं त्याच्याशी रिलेटेड एक चार्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. तो चार्ट तुम्ही एकदा नजरेखालून घाला. हा चार्ट ॲज it is तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून ठेवा. तुम्हाला लाईफ टाईम कधीही ॲट, on आणि इनमध्ये confusion होणार नाही. ठीक आहे. At night, at 10:30, at noon, at mid day, at midnight, at bed time, at sunrise, at sunset. At sunrise आणि ॲट सनसेट असतं हेही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ॲट the weekend. आता ॲट आणि ऑनच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्यावेळेला आपण ॲट the weekend म्हणतो हे आपण UKच्या म्हणजे ब्रिटिश इंग्लिशनुसार म्हणतो, पण जर आपण तेच अमेरिकन इंग्लिशचा विचार केला तर ते ऑन the weekend असं म्हणतात. ठीक आहे. सो ॲट आणि ऑनमध्ये हा डिफरन्स पण आहे. त्याच्यानंतर in the morning, in the afternoon, in the evening, in February, in the spring, हे जे काही ऋतू आहेत, सीझन आहेत त्याच्याशी रिलेटेड आहे. In the summer, in summer पण येऊ शकतं, इन the summer पण येऊ शकतं. इन फॉल, इन ऑटम, त्याच्यानंतर in the winter, in 2030, in 1990s, in a few minutes. ठीक आहे. सो हे सगळे म्हणजे तुम्ही जे प्रश्न आत्ता वाचले त्याचे आन्सर्स ऑब्व्हियसली तुम्हाला इथेच मिळून गेले असतील. Then on Sunday, इथे स्पेसिफिक डे आहे, so on Sunday, on Monday morning, in the morning, on Monday morning हा डिफरन्स आहे. Then on Tuesday afternoon, on Wednesday evening, on my birthday हा पण क्वेश्चन होता. On a holiday, on Christmas day, On May 5th, on a weekend, sorry, on a weekday, on time, on the weekend. In the weekend British, sorry, at the weekend British English, on the weekend USचं जे इंग्लिश आहे, अमेरिकन इंग्लिश आहे त्याच्यानुसार. ठीक आहे. सो हा चार्ट तुमच्याकडे असायला हवा, याच्याने पण तुमचं confusion खूप मोठ्या प्रमाणावरती दूर होईल. मला आशा आहे की आजचं हे लेक्चर तुम्हाला युजफुल ठरलं असेल, हेल्पफुल ठरलं असेल. जे रूल्स आहेत प्रिपोजिशनचे, म्हणजे आता आपण बेसिक घेतोय, नंतर आपण क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये प्रिपोजिशनचे रूल्स घेणार आहोत. कारण फाइंड the error असेल, सेंटेन्स करेक्शन असेल, प्रिपोजिशनच्या बाबतीत फिल इन the blanks असेल, तर या सगळ्या टाईपचे क्वेश्चन्स प्रिपोजिशन्सवरती विचारले जातात आणि बऱ्याचदा आपल्याला क्वेश्चन नेमका कशाचा आहे हे कळत नाही. आणि जे कन्फ्यूज करणारे प्रिपोजिशन्स असतात, जसं फॉर आणि सिन्समध्ये पण आपलं खूप जास्त confusion होतं. सो असे जे कन्फ्यूज करणारे बिटवीन आणि अमॉंग याच्यामध्ये पण confusion होतं. सो कन्फ्युजनवाले जे पण प्रिपोजिशन्स आहेत ते सुद्धा आपण इथून पुढच्या लेक्चर्समध्ये घेणार आहोत. मला आशा आहे की हे लेक्चर तुम्हाला हेल्पफुल वाटलं असेल. जर हेल्पफुल वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, कमेंटमध्ये तसं सांगायला विसरू नका आणि पुढचं लेक्चर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.